नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर कशाच मित्रांनो, मजेत असताना मजेतच राहा का. तुमका थंबनेलवरनं समजलं असं की आता काहीतरी हालडूक चाललेली आहे. तर होय मित्रांनो, आम्ही आता विरार का असा आणि विरारचा खायचा तर हॉटेल को विवांता म्हणून खायचा तरी हॉटेल आहे.
विवांता.
एकदा ताई जाऊन इलेली तर त्याका टेस्ट आवडले म्हणून आता बहिणीसाठी म्हणून परत आम्ही स्पेशल त्यांका ट्रीट देऊसाठी जाता. तर चला जाऊया विवांता हॉटेल पण तुमका दाखवूया आणि काय कशी टेस्ट असतात ती. आता आता आमका ती काय टेस्ट ती नक्की कशी वाटतात ती आम्ही तुमका आपल्या व्हिडिओमध्ये दाखवतो. चला तर तुमचं जास्त वेळ नाही घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करूया. चालली हा पेंट बिंट मारतात.
बघ चांगला का बघा ते.
मित्रांनो, मी आणि दादा आता खाली जातो कारण गाडी कव्हर घातलेला, आता कव्हर काढताव आणि गाडी स्टार्ट करून पुढे घेऊन येतो. पासून गाडी काही गेलेली नाही हा. तर आता आपण जाताव विवांतामध्ये ह्या करूसाठी, जेवण करूसाठी. हैसुला हॉटेलला म्हणतात. तर बघूया कसा काय आता आणि जाऊया मस्तपैकी जेवूया. तर आता आपण पूर्ण फॅमिली जातो त्याच्यामुळे गाडी काढताव ही, कारण तिकडनं येताना काहीतरी रिक्षा मिळत नाही म्हणून गाडी स्टार्ट मारले. बरेच दिवस स्टार्ट नव्हती तर थोडी स्टार्ट राहून देत. बघा आता आपण ही गाडी वगैरे पार्क केली, तुम्ही हॉटेल बघू शकतास. तर हय आता आम्ही जेवक जातलो. खंय गेली ती? तर विवांता म्हणू हा. ए शाकाहारी कुठे? ताकडी म्हणजे ज्यांका शुद्ध शाकाहारी आहेत जे ते या साईड का येऊ शकतात.
वेटिंग आहे, वेटिंग आहे.
आणि हे बघा आमची माणसं आता वेटिंगवर राहिली आहेत. दक्षिण कोस्टल म्हणून एरिया आपण तिकडे जातो आता. कसं आहे तर हा काय वेटिंग. आता आम्ही काहीतरी एंट्री वगैरे करूया, काय करतात काय माहिती. हॉटेल हॉटेल तर मस्त आहे, पण एक विषय काय झाला माहिती आहे, वेटिंग असा, त्याच्यामुळे आम्ही आता बाहेर इला, मतलब बाहेरून बघूया आणि एक थंबनेलसाठी फोटो पण क्लिक करूया. आपली गाडी आहे पार्क केलेली आहे. इकडे पान शॉप पण असतं, म्हणजे जेवण इला तुम्ही पान वगैरे पण खाऊ शकतास. तर हे बघा एका फ्रेममध्ये होत नाही हा, असा बघा तुम्ही शकतास तुम्ही. आणि आता तुमका प्रॉपर आपण कसा फूड हा काय टेस्ट आहे सगळं सांगतला, जी काय जेन्युअन असा टेस्ट ती. तर बाबू म्हण. आणि हे बघा प्युअर व्हेजसाठी ना पूर्णपणे वेगळा, म्हणजे थंय तुमका व्हेजच मिळणार. आणि ह्या दक्षिण कोस्टल म्हणून ना थंय तुमका नॉनव्हेज दिलेला. तर नॉनव्हेजची काय टेस्ट असतात ती बघूया. हय खाली बार वगैरे पण हा. वेळानंतर इला आतमध्ये दीड तास, दीड तास तासाच्या अथक परिश्रमानंतर आम्ही आतमध्ये इला. तुम्ही आतमधला ॲम्बियन्स बघू शकतास.
वरना घेतलंय, वरून घेतलंय. आपण इला आतमध्ये, आता काय ती ऑर्डर देऊया.
वर नाही तर खाल्लंय.
बरोबर दोन तासाने आमच्या समोर फक्त इले चटणी, त्याच्यामध्ये शेजवान चटणी, ग्रीन चटणी आणि ह्या दिसता काय तर लिंबा. आणि तगडी कोणचा तरी बड्डे आहे त्याच्यामुळे मग ह्या. आणि हॉटेलचो ॲम्बियन्स भारीच हा.
दाखव दाखव असा.
फक्त आता टेस्ट बघूया आपण. एवढी भूक लागली ना, एवढी भूक म्हणजे हा माका कोचता तसा काय माझाच हॉटेल आहे. आम्ही पण चटणी घेऊन बसला वाट बघतो. आता बघूया कधी येता. चटणीवरनं तरी सांगता भारी लागता, मस्त टेस्ट. आता काय येता, पहिल्या आधी लॉलीपॉप मागवले, ते लॉलीपॉप बघूया कशी टेस्ट आहे ती. टेस्ट चांगलीच असतली, तरी पण जी काय टेस्ट आहे ती आम्ही सांगतला. आता जर मी वेडा वाकडा बोलत असेल तर भुकेमुळे बोलत असतलंय तर समजून घ्यावा. आणि आमचे भाऊजी यांका तर लय भूक लागली आहे, एवढी भूक लागली आहे.
एवढी भूक लागली ना, मी पळाले त्यांच्या पुढ्यातून. हा
किती वाजले दाखव.
पावणे अकरा.
आणि आम्ही इलाव किती वाजता ताई?
दिसत नाही. साडे नऊ. तुका दिसत नाही म्हणून सगळ्यात दिसत.
पावणे अकरा झाले. आम्ही इलाव साडे नऊ वाजता.
हे बघा.
अयो बघ, झोपत नाही, झोपा नको, जेवणा जेवण येताला येणार आएगा.
अरे हेनी ना माका खाली पीड पीड पिडल्यानी.
ए हमारे करण अर्जुन है, हमारे लॉलीपॉप आएंगे आएंगे.
ओ अगडे दोन करा, कुणी माका पिडल्यान खाली त्या दाखवचा.
दादा ते आता उठले तरी पण चालला. आता आपली डिश इलेली आहे चिकन लॉलीपॉप असत आणि ती असा ती व्हेज क्रिस्पी आमची नाही नाही आमचीच हा. नाही नाही आमचीच आमचीच हा. व्हेज क्रिस्पी इधर इधर रख दो, हम लेते. आप दादा घे अकडी.
संकेत वरचा एक संकेत.
तर ही असा व्हेज क्रिस्पी, हिचा पण टेस्ट करून तुमका सांगतो आम्ही. काय रे सुरुवात हे घ्यावा, एक एक पीस घ्यावा. आणि बघू शकतात मित्रांनो, जस्ट मी कॅमेरा इकडे फिरवला आणि इकडे येतो तसं प्लेट मधलं सगळं गायब झालेलं असा. ते आता कशी आहे टेस्ट? हे टेस्ट सांगा पटापट. म्हणजे एवढा अथक प आपण वेटिंग केल्यानंतर आपल्याला एक टेस्ट चांगली मिळाली. भाऊ मला वाढणी पुढे दे ना, एक तुकडा दे. आता व्हेज क्रिस्पी श्रावणी वाढता आणि दे थोडी ग्रेव्ही. हा बस, तुका घेतलं का आता?
ल
क्रिस्पी कसं आहे ते बघा, व्हेज क्रिस्पी भारी आहे म्हणता. चिकन तुकडा कबाब
तुकडा एकदाची सगळी तृप्त झालेली होत.
देऊ तुला एक पीस नरमवाला.
त्यांना सांगायचं ना वाढू पुरतच ना.
तर या मित्रांनो असा हय दाखव, याच्या जवळ दाखव. तर या मित्रांनो असा चिकन तुकडा कबाब, तर याच्यावर आपण या घेऊया. आणि एक नंबर हा, एक नंबर,
खाली द्या. साऊंड
मन प्रसन्न आला.
मामा कुठं दिसत, तू दिसत नाही रे.
छोटा शेर,
लागला वाटत. नाही नाही, ठसका ठसका ठसका.
ठसका ठसका, खोकला लागत नाही त्याला, ठसका लागला त्याला.
हा
मित्रांनो फुल्ली रिकमेंडेड. फक्त जर तुम्ही वाराच्या दिवशी येत तर फक्त तुम्ही जरा लवकर यावा बुकिंगसाठी, नाही तर एक ते दीड तास तुमका वाट बघूची लागतली.
हा. आणि ते खोकला ठसका लागू शकतो, ठसका खोकला नाही लागत.
खोकला लागत नाही त्याला, ठसका लागतो
तुला सतराचो फडशा पाडल्यानी
पाडून. आता या दुसरा पर्व चालू झालेला.
आम्ही काय कोणतो तोंड बिंड दाखवणार नाही, कारण प्रायव्हसी डिस्टर्ब होतात.
हे काय व्हेजच खातात, हे दोन माणसं व्हेज आहेत, श्रावणी आणि भाऊजी.
भाऊजी आणि मी प्युअर व्हेज आहो, प्युअर.
हा चिकन अंगारा
काका पनीर अंगारा खातो.
मित्रांनो, इथे बघा, बघा, दाखवायचंय बघा, इथे बघा काका.
मित्रांनो, चिकन अंगारा
त्या खाऊन येणार त्यांच्या अंगावर.
स्टार्टिंगला चिकन घालताना वाटतं.
नाही, एक नंबर. हा इधर डालो और इधर घे, शूटिंग मध्ये घे. नाही हे महाराजा महाराणी महाराजा काय.
महाराजा प्रताप.
हम्म. ओके.
तर मस्त असा आपलं जेवण वगैरे झालेलं, एकदम फुल पोट भरलं आणि एक नंबर टेस्ट. म्हणजे जी आपण वाट बघितली त्या म्हणजे वर्थ, एक नंबर. येवा जरा लवकर येवा, एक तास आधी येवा आणि तुमका मग म्हणजे शुक्रवार रविवार असा, रविवार तर गर्दी असते भरपूर, पण टेस्ट एक नंबर मस्त वाटला. तर आता फिंगर बॉल येऊन या करून आपण बिल वगैरे घेऊन घरी जाऊया. दोन तास जेवल्यानंतर बाहेर पडलेली माणसं पारिश हो रही आहे. मस्त की जेवण घराकडे वाजले बघा किती, बारा वाजले आहेत, पण एकच समाधान हा, साडेनऊ वाजता जेवण गेलो, बारा वाजलेत, पण समाधान एकच हा की टेस्ट मस्त होती, एक नंबर टेस्ट.
साडे नऊ वाजता जेव गेला, आता बारा वाजता.
आणि स्टार्टर जर मागवत असणार तुमचं दिल खुश होतं. काय दीदी?
पण कसला का?
दीदी नऊ पीस खाल्ले ना चिकनचे, नऊ. बघा काय गो, माझ्या मागे कोणतरी लपलं, तुमका दाखवले असते पण माका धरून ठेवलं ना.
मी दाखवते ना. तू वाट बोल. मी दाखवते ना.
तेव्हा त्याच्यात दिसतंय बाबू. मित्रांनो, ह्यो व्हिडिओ कसं वाटलं तो सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
नाही. आणि नऊ पीस खाऊन आम्ही आम- नऊ पीस खाऊन दीदी आता व्हिडिओ संपवता.
तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
चला, बाय बाय.
दीदी मला नऊ पीस कसे?
काय काय पण नाही.
हा, साडेआठ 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 साडेआठ.
असं नसतं.